शेवटी जाता जाता की असं आपण समजायचं का या भेटीनंतर की आता भाजपमध्ये पुन्हा एक नवीन ट्रान्सफॉर्मेशन सुरू झालं, जे आपल्याला 2012 आणि 13 नंतर दिसायला लागलं होतं? हे ज्याची सुरुवात आहे ही आणि त्याचा पेस कमी व्हावा या दृष्टीने ही भेट अत्यंत महत्वाची ठरेल.
हो, म्हणजे भाजपामध्ये काय बदल होतील हे सांगता येत नाही, पण नरेंद्र मोदींना 2029 मध्ये पुन्हा पंतप्रधान व्हायचं आहे हे स्पष्ट आहे. हा जो तह त्यांनी संघासोबत केला आहे हा त्यासाठीच केला आहे. पण मला वैयक्तिक, मी संघाला जेवढं समजतो किंवा ओळखतो, मला असं वाटत नाही की संघ पुन्हा 2029 मध्ये त्यांच्या मागे उभा राहील. कारण मी पूर्वी म्हटल्याप्रमाणे संघाला काही नरेंद्र मोदींना किंवा कोणाला तरी एखाद्या व्यक्तीला पंतप्रधान करायचं आहे हा काही संघाचा प्रोजेक्ट नाही. 100 वर्षे त्यांनी जे चालवलं, संघाचं जे काही वाटचाल आहे ती कुठल्या तरी एका व्यक्तीला पंतप्रधान बनवण्यासाठी नाही आहे. त्यांचा जे काही उद्दिष्ट आहे, त्यांची जे काही ध्येय आहेत ते व्यक्तिकेंद्री मुळीच नाही आहेत. त्याच्यामुळे मला वाटत नाही 3 पंतप्रधान पदाचे टर्म्स हे पुष्कळ झाले. त्यांनी नरेंद्र मोदींची पुष्कळ साथ दिली आहे आणि नरेंद्र मोदींनी आता कितीही संघाशी जुळतं घेतलं किंवा त्याबद्दल ते मवाळ झाले तरी संघ 2029 मध्ये नरेंद्र मोदीच्या पाठीशी उभा राहील असं मला वाटत नाही. संघ नेतृत्व बदल करेल आणि तो एक तरुण आणि थोडासा आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा प्रेझेंटेबल विद्वान, ज्याला चांगलं बोलता येतं, ज्याला सगळ्या भाषांमध्ये बोलता येतं, महत्वाचं म्हणजे जो मीडियाला टॅकल करू शकतो, अशी कुठली तरी व्यक्ती.
<laughs>
त्या दृष्टीने तुम्ही मला तो प्रश्न विचारला नाहीये, पण मी एक लाऊड थिंकिंग करू शकतो तुमची परवानगी असल्यास. मला दिसतंय की देवेंद्र फडणवीस हा 2029चा संघाचा पंतप्रधान पदाचा कॅन्डिडेट असू शकतो असं मला एकूण जे काही आज दिसत आहे त्याच्यावरून वाटतं.
<laughs>
साहिल.
इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की आपण ज्या मगाशी मी इंडियन एक्सप्रेसच्या लिस्टचा उल्लेख केला त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस हे 13 नंबरला आहेत आणि योगी आदित्यनाथ 6 नंबरला आहेत सध्याच्या परिस्थितीमध्ये. पण अर्थात ऑफकोर्स ही गोष्ट बरोबर आहे, ज्यांना संघ परिवार आणि त्या परिवाराचं भारतीय जनता पार्टी बरोबर असलेलं नातं माहिती आहे त्यांना हे फार वेगळ्या पद्धतीचं नातं आहे, ज्याला आपण एक म्हणतो ना की अभिभावक रिलेशनशिप म्हणतो किंवा पॅरेंट रिलेशनशिप म्हणतो, त्या पद्धतीची ती कुठेतरी रिलेशनशिप आहे. आणि जनसंघाचा उदय कसा झाला हे जर कोणाला समजून घ्यायचं असेल तर त्याच्यात तिकडे खरी जननी आहे ती, की यापूर्वी सुद्धा अनेकांनी प्रयत्न केले हिंदू महासभेतनं खास करून की संघाचा बॅकअप त्यांना मिळावं म्हणून, ज्याला गोळवलकर गुरुजींचा पूर्ण विरोध होता त्या काळामध्ये की आम्हाला राजकीय पक्ष स्थापन करायचा नाहीये. त्याच्यानंतर सरदार वल्लभभाई पटेलांनी संघावरती बंदी आणली आणि त्याच्यानंतर कुठेतरी त्यांना असं वाटायला लागलं की पार्लमेंटमध्ये आपला आवाज असला पाहिजे आपली बाजू मांडण्यासाठी म्हणून. त्यामुळे ज्यावेळेस श्यामाप्रसाद मुखर्जी गोळवलकर गुरुजींकडे गेले तेव्हा संघाकडनं त्यांच्या 4 प्रचारकांना हे श्यामाप्रसाद मुखर्जींना सोपवलं गेलं की हे तुमच्याबरोबर काम करतील आणि त्याचं नाव म्हणूनच जनसंघ असं नाव ठेवण्यात आलेलं होतं, ज्याच्यामध्ये दीनदयाळ उपाध्याय आणि ही सगळी प्रभूती त्याच्यामध्ये होती. तर हा खरं तर त्यांचा संबंध आहे आणि त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा अशा पद्धतीच्या व्हिजिट्स होतात रेशीमबागेमध्ये तेव्हा तेव्हा ही चर्चा होणं स्वाभाविक आहे. आता राजकारण बदललंय, भाजप पण त्या काळासारखा भाजप नाहीये, काँग्रेस त्या काळासारखी काँग्रेस नाहीये, सत्तेचं राजकारण बदललंय आणि संघही काही प्रमाणात हळूहळू बदलतोय. म्हणून कुठेतरी आपल्याला ही चर्चा करणं आवश्यक होतं. विवेक देशपांडे, तुम्ही या चर्चेत सामील झालात त्याच्याबद्दल तुमचे मनापासून आभार. बघूया तुमचं प्रेडिक्शन किती खरं ठरतं. मला वाटतं 29 च्या पूर्वी आपल्याला या चर्चा बऱ्याचदा कराव्या लागणार आहेत, त्यामुळे सतत आपण त्या बाबतीमध्ये संपर्कात राहूच. पण आज या चर्चेमध्ये सामील झालो.
नाही, मी फक्त आजच्या परिस्थितीनुसार मला जे वाटते, 2 वर्षानंतर परिस्थिती काय होते, काय होतात हे सांगता येत नाही.
आजच्या परिस्थितीनुसार काय होईल काही सांगता येत नाही, सांगता येत नाही.